भालगाव येथे रेड्यावर तरसाचा हल्ला, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. बार्शी तालुक्यातील भालगाव येथे रेड्यावर तरसाने हल्ला केल्याची घटना घडली आहे. ही घटना आज सकाळी अंकुश दास सोनवणे यांच्या शेतातील गोट्यामध्ये उघडकीस आली. या हल्ल्यानंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांनी तात्काळ वनविभागाला या घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच वैराग येथील वनविभागाचे अधिकारी डी बी शिधोडकर आणि त्यांच्या पथकाने घटनास्थळी भेट दिली. प्राथमिक तपासणीत हल्ला करणारा प्राणी वाघ किंवा बिबट्या नसल्याचे स्पष्ट झाले आहे. घटनास्थळी आढळलेले ठसे हे तरस या प्राण्याचे असल्याचा अंदाज वन विभागाने व्यक्त केला आहे. घटनेनंतर वनविभागाने परिसरात अधिक सतर्कता बाळगण्याचे आदेश दिले आहेत. ग्रामस्थांना रात्रीच्या वेळी शेतजमिनीतून जाणे टाळण्याचा आणि जनावरांना सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचा सल्ला देण्यात आला आहे. तसेच तरसाच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी वन विभागाचे पथक सक्रिय असून या प्राण्याला पकडण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली जाणार असल्याचे सांगितले आहे. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामस्थांनी वनविभागाकडे तरसाला त्वरित पकडण्याची आणि जनावरांच्या सुरक्षेची उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. त्यांच्या मते या प्रकारांमुळे शेती व जनावरांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण झाला आहे. वनविभागाचे अधिकारी डी बी शिधोडकर यांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आणि अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. तरसाच्या वावराचे निश्चित ठिकाण शोधण्यासाठी तपास सुरू असून लवकरच त्यावर कार्यवाही करण्यात येईल, असे त्यांनी आश्वासन दिले आहे. या घटनेनंतर स्थानिक प्रशासनानेही वनविभागाला आवश्यक सहकार्याचे वचन दिले आहे. ग्रामस्थांनी अधिक सतर्क राहून वन विभागाला सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. वनविभागाच्या पुढील कार्यवाहीची अपेक्षा असून भालगाव परिसरात शांतता व सुरक्षितता राखण्यासाठी उपाययोजना तात्काळ राबवली जाणार आहे.
नमस्कार, मी डी बी शिदोडकर, वन परिमंडळ अधिकारी, वैराग. आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भालगाव येथील श्री अंकुश दासा सोनवणे यांच्या शेतामध्ये गोठ्यात असलेल्या रेडकावर तरस या प्राण्याने हल्ला केलेला आहे, अशी खबर आम्हाला पहाटे मिळाली. आम्ही त्वरित इथं येऊन पाहणी केली तर रेडको मृत झालेले आहे आणि त्याच्या आजूबाजूचं ज्या प्राण्यानं ते हे मारलेलं आहे याचा शोध घेतला असता येथे बिबट्या अथवा वाघाचे कोणतेही ठसे पुरावे आढळून आले नाहीत. आणि त्या रेडकापासून, त्या गोठ्यापासून साधारण एक पन्नास मीटर अंतरावर तरस या प्राण्याचे ठसे आढळून आले आहेत. त्यामुळं नागरिकांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही. तरस हा उभ्या माणसावर, उभ्या असलेल्या माणसावर हल्ला करत नाही. तो मृत शरीर खाणारा माणूस प्राणी आहे आणि किंवा मग लहान जनावरं असतात त्यांच्यावर सुद्धा हल्ला करू शकतो. त्यामुळं लोकांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही, फक्त सावधानता ठेवावी.
शेतामध्ये जात संध्याकाळच्या वेळेला जाताना चार पाच जण मिळून जावा, आवाज करा, मोबाईलवर गाणी वाजवा, फटाके वाजवा. पण हे ठसे वाघाचे नाही तिथं, त्यामुळं काही घाबरण्याचं कारण नाही.
आणि साहेब, अ, जर भविष्यात आज नाही आहे वाघ, पण भविष्यात समजा वाघ जरी आल आला तरी असं शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी किंवा काय त्यांनी प्रिकॉशनसाठी?
तर असं आहे, पहिल्यांदा तर आपले जे पाळीव जनावरं आहेत, गाय, बैल, म्हैस, शेळ्या, मेंढ्या, तर ह्या बंदिस्त ह्याच्यात ठेवाव्या. जर शक्य नसेल तर आपण एक शेजारी त्याच्या आग आगुटी शे म्हणजे त्याला म्हणतात ना, शेकोटी पेटवून ठेवावी, आवाज करावा, राखण बसावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरी आपल्याला तो प्राणी दिसला, वाघ दिसला किंवा बिबट दिसला.